सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण सासवडमधील श्रीमंत नेताजी सुभाष सार्वजनिक गणपती उत्सव या ठिकाणी आहोत. सालाबादप्रमाणे श्रीमंत नेताजी सुभाष गणपती उत्सवाच्या माध्यमातून संपूर्ण सासवड शहरामध्ये विविध उपक्रम राबवताना सामाजिक, विधायक, शैक्षणिक उपक्रम या मंडळाच्या वतीने वर्षभर चालत असतात. सासवडमधील एक प्रतिष्ठित असं हे श्रीमंत नेताजी सुभाष सार्वजनिक गणपती उत्सव मंडळ आहे. मंडळाच्या वतीने बोलायचं झाल्यास मंडळ दरवर्षी शैक्षणिक क्षेत्रातील गरीब विद्यार्थ्यांना असे मदत असेल, रक्तदान शिबिर असेल किंवा बाकीच्या काही ज्या समाजाच्या दृष्टिकोनातून योग्य गोष्टी आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करतात. आपल्याबरोबर मंडळाचे छगन दादा जगताप आहेत, केतन म्हेत्रे आहेत, सागर इनामके आहेत, अनिकेत इनामके, समीर म्हेत्रे, निलेश गिरमे आणि अभिनव जगताप हे मंडळाचे कार्यकर्ते, मार्गदर्शक कार्यकर्ते आपल्याबरोबर आहेत. मंडळाचे जी काही कामकाज चालतं किंवा कसं आहे, कारण यावर्षी जो देखावा बनवला आहे अत्यंत सुंदर असा देखावा सासवडमध्ये त्यांनी केलेला आहे. आणि याविषयी छगन दादा
श्रीमंत नेताजी सुभाष सार्वजनिक गणेशोत्सव मित्र मंडळाचं यंदा 80 वर्ष चालू आहे. मंडळाने आज आरस म्हणजे रोजच आपण आरस करतो, त्याचा आज आरस म्हणून चॉकलेट मोदकची आरस केलेली आहे मंडळाने. मंडळ दरवर्षीप्रमाणे यंदाही सामाजिक असेल, कला, शिक्षण, शिक्षण असेल, यात काय मंडळ अग्रेसर असतं. मंडळाची मिरवणूक सुद्धा यंदा जल्लोषात होणार आहे. मंडळ यंदा शैक्षणिकमध्ये मंडळ कायम अग्रेसर असतं. मंडळ शैक्षणिकसाठी भरपूर मुलं असतील, गरजू मुलं व मुली असतील यांना कायम मंडळ मदत करत व महिला असतील, महिलांसाठी होम मिनिस्टरचे कार्यक्रम असतील, आरोग्य शिबिर असेल किंवा दगडूशेठ हलवाई गणपतीतर्फे आपण बेलसर या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा टँकरचं आयोजन करण्यात येणार आहे. अथर्वशीर्ष असेल, कुठं काय बाल सदिनका काय कुंभारवळण येथे आपण दरवर्षी आपण आर्थिक मदत मंडळातर्फे केली जाते.
नमस्कार, मी केतन मेत्रे, श्रीमंत नेताजी सुभाष सार्वजनिक गणेशोत्सव मित्रमंडळाचा एक सर्वसाधारण कार्यकर्ता. सर्व महाराष्ट्रातील सर्व गणेश भक्तांना प्रथमतः गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. आणि आमच्या मंडळातर्फे सासवडकरांना आव्हान आहे की आमच्या इथे विविध उपक्रम म्हणजे जसे की आरास लावतोय आपण, असं अथर्व शीर्षपठण केलेलं आहे आणि पहिल्या दिवशी एक आरस लावली होती फुलांची, त्याच्यानंतरनं फळांची, त्याच्यानंतर नारळ श्रीफळांची. आज आरस लावलेली आहे आम्ही चॉकलेटचे मोदक वगैरे याची. तर सर्व सासवडकरांना अशी विनंती आहे की आपण बहुसंख्येने यावे आणि असा सुंदर असा देखावा महालक्ष्मी मंदिर असेल त्या स्वरूपात केलेला आहे मंडळाने, ते बघावे. आणि 10व्या 11व्या दिवशी जे अनंत चतुर्दशी असेल त्याच्या दिवशी भव्य दिव्य असा मिरवणूक सोहळा असतो, जो की तालुक्याला नयनरम्य असतो. ते बघण्यासाठी सर्वांनी यावे ही नम्र विनंती. जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा आले रे आले.
नेताजीवाले. 1 2 3 गणपतीचा जय जयकार.
3 4 गणपती बाप्पा नेताजी वाले मोरया.